भर चौकात एका युवकाची हत्या झाल्यानं पंचवटी परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. नाशिकच्या मध्यवर्ती ठिकाण समजला जाणारा पंचवटी कारंजा येथे भर चौकात एका युवकाची हत्या झाली आहे. पंचवटी कारंजा येथे नरोत्तम भवन आहे, यासमोर एका युवकाला दगडाने ठेचून त्याची हत्या करण्यात आली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की सोमवारी मध्यरात्री एक वाजता म्हणजे मंगळवारी ही हत्या झाली आहे. युवकाचं नाव अतुल सूर्यवंशी आहे, ज्या युवकाची हत्या करण्यात आली. अतुल हा मेहरधाम म्हसरूळ येथे राहणार आहे. त्याचा भाऊ सचिन सूर्यवंशी याच्यासोबत तो मार्केट कमिटीमध्ये अडतचं काम करतो. रात्री जेव्हा हा प्रकार झाला तेव्हा रात्री एक वाजता प्रत्यक्ष हा प्रकार पाहणाऱ्यांपैकी अशी माहिती समोर आली की अतुल आणि त्याचा एक मित्र या दोघांमध्ये वाद सुरू होता आणि हा वाद समोरून जाणाऱ्या बाईकस्वार युवकांनी थांबवण्याचा प्रयत्न केला, मात्र हा वाद थांबला नाही. बाईकवरील दोघांपैकी एकाने अतुलशी वाद घालायला सुरुवात केली आणि या वादातून अतुलला त्यांनी पेवर ब्लॉकच्या सहाय्याने दहा ते बारा वेळा डोक्यात मारलं. ही घटना सुरू असताना मंडपाच्या आजूबाजूला अनेक युवक उपस्थित होते, मात्र कोणीही मध्ये पडलं नाही. नरोत्तम भवन शेजारी एक गणपती मंडप आहे आणि हा वाद झाल्यानंतर हे दोन्ही आरोपी त्या ठिकाणावरून बाईकवर घेऊन फरार झाले. अतुल सूर्यवंशी या व्यक्तीला वेळेवर अँब्युलन्स न मिळाल्याने त्याचा मृत्यू झाला अशी माहिती मिळते. या गोष्टीची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने तपास चक्र सुरू केले. मात्र भर चौकात रात्री एक वाजता लोकांच्या समोर अशा प्रकारे हत्या झाल्याने पोलिसांचा नाशिक शहरात कुठलाही धाक राहिलेला दिसत नाही. परिसरातच पोलीस चौकी आहे. ज्या ठिकाणी घटना झाली तिथून अवघ्या पावलांवर पोलीस चौकी आहे, तरी सुद्धा युवकांचा हा वाद बंद करायला कोणी समोर आले नाही आणि खून झाल्यानंतर देखील या ठिकाणी बरीच गर्दी होती, आरडाओरडा सुरू होता. प्रत्यक्ष पाहणाऱ्यांनी याबाबत ही सर्व माहिती दिली आहे. आता या प्रकरणी एका संशयित व्यक्तीला ताब्यात घेतलं असून उर्वरित मुख्य आरोपींचा शोध पंचवटी पोलीस स्टेशन घेत आहे. सध्या पंचवटी कारंजा येथून मालेगाव स्टँडकडे जाणारा एक मार्ग बंद करण्यात आला. या हत्येचा तपास देखील सुरू आहे. संशयित आरोपी लवकरात लवकर पंचवटी पोलीस स्टेशनच्या ताब्यात मिळतील अशी शक्यता वर्तवली जाते. या गुन्ह्याचा तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड करतायत. Bureau report, nine news Maharashtra.